महाराज, झोपलात काय? महाराज,
सईबाई, या. आम्हाला कुठली आली झोप? डोळे झाकून फक्त निमित्त साधायचा. मनात चाललेल्या असंख्य प्रश्नांच्या घोडदौडीला एकाग्रतेनं लगाम घालण्याचा तोकडा प्रयत्न करायचा.
ज्या गतीनं स्वराज्य वाढतंय त्याच्या दुप्पट गतीनं तुमची आणि शंभूची काळजी वाटते महाराज.
तुम्ही आहे म्हटल्यावर काळजी कसली? उत्तरेकडून येणारी दूषित हवा सतत स्वराज्याची मशाल विझवण्याचा प्रयत्न करत असते, पण त्या हवेला कोण सांगणार की ही मशाल तेलानं नाही तर शहाजीराजे, मासाहेब, निष्ठावंत मावळे यांच्या ज्वलंत रक्तानं प्रज्वलित केलेली आहे. आणि या मशालीचा भक्कम आधार तुम्ही आहात सईबाई.
समरांगणी जेवढे शिवाजी राजे बेहतर तेवढेच दुःखावर पांघरून घालण्यात तरबेज.
जोपर्यंत आऊसाहेब आणि सईबाई आमच्या पाठीशी आहेत तोवर दुःखांचा लवलेशही आम्हाला स्पर्श करू शकत नाही. फक्त काळजी वाटते ती शंभूची.
एक विचारू,
विचारा.
बाळ शंभू आमची आठवण काढतात?
आठवण असंख्य वेळा एकांतात मी सईबाईंना त्यांच्या डोळ्यात तरहताना पाहिलंय, पण तलवारी भोवती आवळलेली मूठ अश्रूंना उघडण्याची मुभा देत नाही.
मी शंभू बाळाचं विचारलं, पण तुमचे डोळे का पाणावले? तुम्ही दिलेलं वचन मोडताय महाराज. मला जायला हवं.
सईबाई थांबा. सईबाई, सईबाई.